मित्रांनो, आपल्याला माहिती आहेच की आपले maharashtra राज्य आपल्या गजबजलेल्या शहरांमुळे आणि उत्साही संस्कृतीमुळे प्रसिद्ध आहे. maharashtra राज्य आपली उत्कृष्ट कामगिरी दाखवून आता भारतातील सर्वात स्वच्छ राज्य बनलेले आहे आणि येत्या काही वर्षात आपले maharashtra राज्य भारताला अनेक नवीन रस्ते देण्यासाठी सज्ज आहे. सध्या महाराष्ट्रात अनेक रस्ते प्रकल्पांवर काम सुरू आहे, जे येत्या काही वर्षात पूर्ण होताना आपण पाहू शकतो. आज आपण अशाच महाराष्ट्रातील टॉप टेन रस्ते प्रकल्पांबद्दल जाणून घेणार आहोत, जे येत्या भविष्यात महाराष्ट्रासाठी खूप महत्त्वाचे ठरणार आहेत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी मी तुम्हा सर्वांना सांगू इच्छिते की मी आपल्या इन्फॉर्मेशन मराठी या चॅनलवरून भारतात सुरू असलेल्या विकास प्रकल्पांबद्दल माहिती देते. जर तुम्हाला भारताच्या विकासाबद्दल जाणून घ्यायचे असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, या लिस्टमध्ये दहाव्या स्थानावर आहे नागपूर ते गोवा शक्तीपीठ महामार्ग. नागपूर ते गोवा शक्तीपीठ महामार्ग हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे, जो नागपूरला गोव्याशी जोडणार आहे. हा महामार्ग गोव्यापर्यंत उत्तम कनेक्टिव्हिटी प्रदान करेल आणि त्यामुळे या भागात विकास, गुंतवणूक आणि पर्यटन वाढण्याची अपेक्षा आहे. नागपूर ते गोवा महामार्ग हा सहा लेनचा ॲक्सेस कंट्रोल महामार्ग आहे, ज्याची लांबी सातशे साठ किलोमीटर आहे. जर आपल्याला या महामार्गाच्या रूटबद्दल बोलायचे झाले तर हा महामार्ग नागपूरपासून सुरू होऊन गोव्यातील पत्रादेवी येथे संपतो. आपल्या रूटवर हा महामार्ग महाराष्ट्रातील एकूण अकरा जिल्ह्यांमधून आणि गोव्याच्या एका जिल्ह्यातून जातो. हा प्रकल्प M S R D C म्हणजेच maharashtra राज्य रस्ते विकास महामंडळाद्वारे ऑपरेट आणि देखभाल केला जाणार आहे. या expresswayच्या मदतीने एकीकडे प्रवासाचा वेळ अठरा ते वीस तासांनी कमी होईल, तर दुसरीकडे अंतरही एक हजार एकशे दहा किलोमीटर वरून कमी होऊन सातशे साठ किलोमीटर राहील. हा महामार्ग त्र्याऐंशी हजार सहाशे कोटी रुपये खर्चून तयार केला जाणार आहे, ज्याचा आधी पंचाहत्तर हजार कोटी रुपये एवढा अंदाज होता. मित्रांनो, या अपकमिंग नागपूर ते गोवा महामार्गावर गोकुळ शिरगाव एम I D C जवळ एक इंटरचेंज असेल. त्याचबरोबर पुणे ते बंगळुरू ग्रीनफील्ड महामार्ग आणि सुरत ते चेन्नई महामार्ग यांच्यासोबतही एक इंटरचेंज तयार केला जाणार आहे. आता प्रश्न असा येतो की या महामार्गाचे नाव शक्तीपीठ महामार्ग का ठेवण्यात आले? तर याचे उत्तर असे आहे की हा महामार्ग महालक्ष्मी, तुळजा भवानी आणि पत्रादेवी यांसारख्या तीन प्रमुख शक्तिपीठांमधून जातो, म्हणूनच याला शक्तिपीठ महामार्ग असे नाव दिले गेलेले आहे. सध्या या महामार्गाची डी पी आर म्हणजेच डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट पूर्ण होत आहे आणि हा महामार्ग पूर्णपणे तयार झाल्यानंतर प्रवास खूप सोयीस्कर होणार आहे. मित्रांनो, हा महाराष्ट्रातील सर्वात लांब महामार्ग असेल.
या लिस्टमध्ये नवव्या स्थानावर आहे कोकण expressway. मित्रांनो, कोकण expressway हा महाराष्ट्रातील प्रस्तावित प्रकल्प आहे, ज्याची लांबी अंदाजे तीनशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटर आहे. एम एस आर डी सीने हा सहा लेन ॲक्सेस कंट्रोल expressway प्रस्तावित केला आहे, जो रायगड आणि रत्नागिरी मार्गे पनवेलला सिंधुदुर्गशी जोडणार आहे. महाविकास आघाडी सरकारने प्रस्तावित केलेला हा ग्रीनफील्ड expressway समुद्रकिनाऱ्याच्या समांतर धावणार असून रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यांना जोडेल. हा expressway तयार करण्यासाठी अंदाजे पंचवीस हजार कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. यामुळे मुंबई आणि सिंधुदुर्गमधील प्रवासाचा वेळ सध्याच्या सहा ते सात तासांवरून फक्त तीन तासांवर येईल. सध्या या प्रकल्पाची विस्तृत प्रकल्प अहवाल डी पी आर तयार केला जात आहे आणि लवकरच भूसंपादन प्रक्रिया सुरू होईल. या लिस्टमध्ये आठव्या स्थानावर आहे पुणे ते छत्रपती संभाजीनगर expressway. मित्रांनो, पुणे, चाकण आणि शिंगणापूर परिसरातील वाहतुकीची कोंडी कमी करण्यासाठी पुण्याहून छत्रपती संभाजी नगरपर्यंत एक ग्रीनफील्ड expressway प्रस्तावित केला आहे. हा प्रकल्प बीओटी म्हणजेच बिल्ड ऑपरेट ट्रान्सफर या मॉडेलवर विकसित केला जाणार आहे. हा दोनशे पंचवीस किलोमीटर लांब प्रस्तावित expressway आहे, ज्याचा एकूण खर्च अंदाजे दहा हजार कोटी रुपये आहे. हा expressway भारतमाला परियोजने अंतर्गत विकसित केला जाणार असून या एक्सप्रेसवेला सातशे दोन किलोमीटर लांब समृद्धी महामार्गाशी जोडण्याचा पण प्लान आहे. पुणे ते छत्रपती संभाजी नगर expressway पुणे, अहमदनगर आणि छत्रपती संभाजी नगर या तीन जिल्ह्यांना आणि पाच तालुक्यांना जोडणार आहे. हा प्रकल्प National Highway Authority of India म्हणजेच एन एच ए आय कडून विकसित केला जात आहे आणि सध्या या प्रकल्पासाठी भूसंपादन सुरू आहे. या लिस्टमध्ये सातव्या स्थानावर आहे जालना ते नांदेड expressway. मित्रांनो, जालना ते नांदेड expressway हा एक ग्रीनफील्ड लिंक रोड प्रकल्प आहे, जो मराठवाड्यातील जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड या प्रमुख शहरांना मुंबई ते नागपूर समृद्धी महामार्गाशी जोडतो. हा सहा लेनचा प्रस्तावित expressway जालना आणि नांदेड यामधील अंतर दोनशे सव्वीस किलोमीटर वरून कमी करून एकशे एकोणऐंशी किलोमीटर करेल. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे यामुळे नांदेड आणि मुंबई यामधील प्रवासाचा वेळ बारा तासांवरून फक्त सहा तासांवर येईल. जालना ते नांदेड expressway थेट जालना, परभणी आणि नांदेड जिल्ह्यांमधून जाणार आहे. हा expressway एकूण सत्याऐंशी गावांमधून जातो. यामध्ये शहाण्णव पॉईंट बावन्न किलोमीटरचा भाग परभणी जिल्ह्यातील चार तालुक्यांमधून आणि सहासष्ट किलोमीटरचा भाग जालना जिल्ह्यातील तीन तालुक्यांमधून आणि एकोणावीस पॉईंट ब्याऐंशी किलोमीटरचा भाग नांदेड जिल्ह्यातील एका तालुक्यांमधून जातो. सध्या एम एस आर डी सीने या एक्सप्रेसवेच्या बांधकामासाठी टेंडर आमंत्रित केले आहेत. त्यानुसार या एक्सप्रेसवेची लांबी एकशे चौऱ्याऐंशी पॉईंट तीन किलोमीटर असल्याचे सांगितलं जात आहे आणि यासाठी एकूण खर्च अंदाजे अकरा हजार एकशे अडुसष्ट कोटी रुपये येण्याची अपेक्षा आहे.
या लिस्टमध्ये सहाव्या स्थानावर आहे विरार ते अलिबाग मल्टीमॉडल कॉरिडोर. विरार ते अलिबाग कॉरिडोर हा प्रकल्प अनेक वर्षे कागदावरच होता, परंतु दोन हजार चोवीस मध्ये याच्या बांधकामाला सुरुवात झालेली आहे. एम एस आर डी सीने फेज एकच्या बांधकामासाठी निविदा मागविल्या असून यासाठी एकूण एकोणावीस हजार तीनशे चौतीस कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. हा एकशे सव्वीस किलोमीटर लांब मल्टीमॉडल कॉरिडोर असेल, जो एकूण चौदा लेनचा असेल. हा कॉरिडॉर रायगड जिल्ह्यातील अलिबागपासून सुरू होऊन पालघर जिल्ह्यातील विरार येथे समाप्त होईल. तसेच हा प्रकल्प रायगड, ठाणे आणि पालघर या तीन जिल्ह्यांना जोडेल. या कॉरिडॉरचे बांधकाम दोन टप्प्यांमध्ये होणार आहे. फेज एक मध्ये नवघर ते बालावली दरम्यान शहाण्णव पॉईंट अठ्ठेचाळीस किलोमीटर लांब आहे आणि फेज दोन बलावली ते अलिबाग दरम्यान एकोणतीस पॉईंट बावन्न किलोमीटर लांब आहे. हा प्रकल्प ई पी सी म्हणजेच इंजिनिअरिंग प्रोक्युरमेंट आणि कन्स्ट्रक्शन या मॉडेलवर एम एस आर डी सी कडून विकसित केला जाईल. या प्रकल्पाला दोन हजार तीस पर्यंत पूर्ण करण्याचा प्लान आहे. या लिस्टमध्ये पाचव्या स्थानावर आहे सुरत ते चेन्नई expressway. मित्रांनो, सुरत ते चेन्नई expressway हा एक अंडर कन्स्ट्रक्शन expressway आहे, जो गुजरातमधील सुरत शहराला तामिळनाडूमधील चेन्नई शहराशी जोडतो. हा चार ते सहा लेनचा एक्सेस कंट्रोल expressway असून याची लांबी बाराशे एकाहत्तर किलोमीटर लांब आहे. हा expressway भारताच्या सहा राज्यांमधून जातो: गुजरात, maharashtra, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू. महाराष्ट्रातील सेक्शनबद्दल बोलायचे झाले तर हा expressway नाशिक, अहमदनगर आणि सोलापूर या जिल्ह्यांमधून जाणार आहे, ज्याची एकूण लांबी अंदाजे चारशे किलोमीटर आहे. सध्या National Highway Authority of India म्हणजेच एन एच ए I Nashik आणि अहमदनगरमधील भूसंपादनाच्या कामाला गती देत आहे. तसेच अहमदनगरपासून maharashtra आणि कर्नाटक सीमेपर्यंतच्या केच्या कन्स्ट्रक्शनसाठी निविदा मागविण्यात आल्या आहेत. हा expressway एन एच ए I द्वारे ऑपरेट आणि मेंटेन केला जात आहे. या प्रकल्पासाठी एकूण पन्नास हजार कोटी रुपये खर्च अपेक्षित असून हा expressway दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करण्याचा उद्देश आहे. या एक्सप्रेसवेच्या मदतीने महाराष्ट्राची दक्षिण भारताशी कनेक्टिव्हिटी सुधारेल, तसेच व्यापार आणि उद्योगाला चालना मिळण्याचीही अपेक्षा आहे. या लिस्टमध्ये चौथ्या स्थानावर आहे नागपूर ते गडचिरोली expressway. मित्रांनो, एकशे एक्केचाळीस किलोमीटर लांब nagpur भंडारा गडचिरोली expressway हा एम एस आर डी सीद्वारे प्रस्तावित एक चार लेन अक्सेस कंट्रोल expressway आहे. पूर्व महाराष्ट्रात या एक्सप्रेसवेचे रूट अलाइनमेंट असल्याने याला ईस्टर्न maharashtra expressway असेही म्हटले जाते. हा expressway नागपूरपासून सुरू होऊन गडचिरोली पर्यंत जातो आणि याला समृद्धी महामार्गाचा विस्तार म्हणून विकसित करण्यात येत आहे. या प्रकल्पाच्या बांधकामावर बारा हजार कोटी रुपये खर्च होण्याची अपेक्षा आहे.
सध्या या एक्सप्रेसवेच्या डीपीआरवर काम सुरू आहे. हा expressway पूर्ण झाल्यावर नागपूर आणि गडचिरोली दरम्यानचा प्रवासाचा वेळ फक्त दोन तासांवर येईल. या लिस्टमध्ये तिसऱ्या स्थानावर आहे पुणे ते बेंगळुरू expressway. मित्रांनो, पुणे ते बेंगळुरू expressway हा एक नियोजित ग्रीनफील्ड expressway आहे, जो महाराष्ट्रातील पुणे शहराला कर्नाटकातील बेंगळुरू शहराशी जोडत आहे. हा ग्रीनफील्ड expressway भारतमाला प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्याअंतर्गत विकसित केला जात असून तो नॅशनल हायवे अठ्ठेचाळीसच्या समांतर धावणार आहे. या मार्गावर हा expressway महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि सांगली या तीन जिल्ह्यांमधून जाणार आहे, तर कर्नाटकातील बेलगावी, बागलकोट, गडग, कोप्पल, विजयनगर, देवणगेरी, चित्रदुर्ग, तुमकूर आणि बेंगळुरू ग्रामीण अशा नऊ जिल्ह्यांमधून प्रवास करणार आहे. एकूण बारा जिल्हे या एक्सप्रेसवेच्या माध्यमातून जोडले जातील. सातशे किलोमीटर लांब हा expressway आठ लेन स्वरूपात विकसित केला जाणार आहे आणि त्याच्या बांधकामावर सुमारे पन्नास हजार कोटी रुपये खर्च होण्याची अपेक्षा आहे. या प्रकल्पामुळे पुणे आणि बेंगळुरू यांच्यातील प्रवासाचा वेळ पंधरा तासांवरून फक्त सात तासांवर येईल. यामुळे केवळ कनेक्टिव्हिटीच सुधारेल असे नाही, तर पर्यटन आणि व्यापारी क्षेत्रांनाही चालना मिळेल. सध्या या प्रकल्पाची डीपीआर पूर्ण होत असून दोन हजार अठ्ठावीस पर्यंत हा expressway पूर्ण करण्याचे उद्दिष्ट आहे. या लिस्टमध्ये दुसऱ्या स्थानावर आहे मुंबई ते नागपूर expressway. मित्रांनो, महाराष्ट्राचा सर्वात लांब expressway, ज्याला अधिकृतपणे हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे maharashtra समृद्धी महामार्ग या नावाने ओळखले जाते, हा expressway सातशे एक किलोमीटर लांब असून महाराष्ट्राची आर्थिक राजधानी मुंबईला नागपूर या शहराशी जोडतो. सध्या हा expressway आंशिकरित्या ऑपरेशनल असून दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्णपणे कार्यान्वित करण्याचे उद्दिष्ट आहे. नागपूर ते इगतपुरी या दरम्यान हा महामार्ग सध्या सुरू करण्यात आला आहे. यातील पाचशे वीस किलोमीटर लांब पहिला टप्पा डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सुरू करण्यात आला होता, तर शिर्डी ते इगतपुरी हा अयाहनशी लांब दुसरा टप्पा मे दोन हजार तेवीस मध्ये सार्वजनिक वापरासाठी खुला करण्यात आला. सध्या उर्वरित एकशे एक किलोमीटर सेक्शनचे काम वेगाने सुरू असून तो लवकरच पूर्ण होणार आहे. हा महामार्ग महाराष्ट्राच्या विकासासाठी गेमचेंजर ठरणार आहे, कारण तो राज्याच्या आर्थिक, सामाजिक आणि औद्योगिक वाढीला चालना देतो. मुंबई ते नागपूर हा प्रवास आता अधिक सोपा, जलद आणि सुरक्षित होणार आहे. या लिस्टमध्ये पहिल्या स्थानावर आहे दिल्ली ते मुंबई expressway. मित्रांनो, भारताचा सर्वात लांब expressway, ज्याचे नाव आहे delhi mumbai expressway. हा महामार्ग तेराशे पन्नास किलोमीटर लांब असून याची डिझाईन स्पीड एकशे वीस किलोमीटर प्रतितास आहे. हा महामार्ग भारताची राजधानी दिल्लीला आर्थिक राजधानी मुंबईशी जोडतो. हा expressway दिल्ली, हरियाणा, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात आणि maharashtra या राज्यांमधून जातो.
महाराष्ट्रात हा महामार्ग पालघर, ठाणे आणि रायगड या तीन जिल्ह्यांमधून जातो. मुख्य दिल्ली ते मुंबई रूटची लांबी एक हजार एकशे अठ्ठ्याण्णव किलोमीटर आहे, ज्यात दोन शाखा आहेत. पहिल्या शाखेत डीएनडी फरीदाबाद केएमपी एकोणसाठ किलोमीटर लांब, दुसरा वडोदरा विरार जेएनपीटी त्र्याण्णव किलोमीटर लांब, याची एकूण लांबी तेराशे पन्नास किलोमीटर होते. हा महामार्ग ग्रीनफील्ड अलाइनमेंटसह एकूण आठ लेनचा तयार केला जातोय, जो भविष्यात दहा ते बारा लेनपर्यंत विस्तारित करता येईल. यात्रेचा वेळ चोवीस तासांवरून फक्त बारा तासांपर्यंत कमी होईल. तर मित्रांनो, हे महाराष्ट्रातील टॉप टेन expressway आपल्या राज्यातील रोड कनेक्टिव्हिटीचे स्वरूप पूर्णपणे बदलून टाकणार आहेत. तुम्हाला यातील कोणत्या एक्सप्रेसवेची सर्वात जास्त प्रतीक्षा आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.